माझ्या KG वर्गाला शिकवणार आहे. ABCD. APPLE apple. APPLE apple. BALL ball. BALL ball. CAT cat. CAT cat. DOG dog. DOG dog. EYE eyes. EYE eyes. FISH fish. FISH fish. GOAT goat. GOAT goat. HAT hat. HAT hat.
लक्ष आहे का सर तुमचं? अद्वैत सर, सगळी मुलं म्हणतायत.
HAT hat. HAT hat.
Good morning. माझे नाव आरोही संतोष पाटील. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे. मी तुम्हाला आज मराठी विषय हा शिकवत आहे. पेज नंबर 10, ओपन 10, डिंगोरी पोएम चालू करा.
डिंग डिंग डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी घरभर.
ती शिकवणार आहे.
डिंग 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 डिंगोरी भिंग भिंग भिंगोरी घर घर फिरली, चक्कर येऊन पडली. टिंग टिंग सायकल धाव धाव धावली, घरभर भटकून धपकन धडकली. पिलीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली पऱ्यांच्या राज्यात भटकायला लागली. बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात.
नाव शिवन्या विराज पवार. मी आज इंग्लिश विषय शिकवणार आहे.
हा. हा, कुठलं अक्षर ते? C for cat. हा, F for fish, बरोबर. Okay. E for elephant, very good. Next.
माझे नाव वैदेही आहे. मी आता नर्सरी क्लासमध्ये मराठी विषय शिकवणार आहे. अ अननस अ. अ अननस अ. आ आई आ. ई इमारत ई.
ई इडलिंबू ई. उ उखळ उ. उ ऊस उ. ऋ ऋषी रू. ए एडका ए. मी नर्सरीच्या क्लासला शिकवणार आहे.
सब्जेक्ट कोणता?
विषय आहे ड्रॉइंग.
आता ड्रॉइंगला ते बोर्डवर काय काय काढले तू?
त्रिकोण, चौकोन, गोल, आयत.
आय.
हा त्रिकोण आहे. त्रिकोणात तीन बाजू आहेत. हा चौकोन आहे. चौकोनला चार बाजू आहे. हा गोल आहे. गोलला चार बाजू नाही. हा आयत आहे. आयतला चार बाजू आहेत. हा काय? त्रिकोण, सर्कल, रेक्टँगल. चरवस, सर्कल, आयत, फुल.
ओके.
I I I for ice cream.
हां.
F for quiz. Foot. H for horse.
Okay. E for elephant. Okay.
Subject Marathi आहे. माझे नाव तेजस महेंद्र कल्याणकर. मी इयत्ता सिनियर केजीला शिकवत आहे. गणित शिकवत आहे. माझे नाव आराध्य. मी शिकवत आहे. मी सब्जेक्ट विषय इंग्लिश शिकणार आहे. आज मी मुलांना कलश शिकवणार आहे. माझे नाव विराज रवींद्र किल्लेदार आहे. मी ज्युनियरच्या क्लासमध्ये शिकवत आहे.
कुठला विषय?
मी इंग्लिशचा विषय रेन रेनची पोयम शिकवत आहे.
शिकवणार आहे. हां, शिकवा.
शिकवणार.
चला, स्टार्ट.
मुलांनी म्हणायचं हा त्याच्या पाठीमागे. थांबा, विराज सरांना म्हणू द्या आधी, मग म्हणा.
Rain, rain, come again. Rain, rain, come again.
Come
Come again today.
Come again today.
माझे नाव शिवम प्रमोद शेटके. मी आहे इयत्ता तिसरी. मी चौथीच्या वर्गाला
हा.
धरतीचे आम्ही लेकरं मराठी विषय शिकवणार आहे.
चला स्टार्ट.
धरतीची आम्ही लेकरं. मी आज तुम्हाला ही कविता शिकवणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणा. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान. धरतीची आम्ही लेकरं भाग्यवान. धरतीची आम्ही लेकरं. धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया. शेतावर जाऊया. सांगाती गाऊया. सांगाती गाऊया. रानावनी गाती जशी रान पाखर. रानवनी गात जशी रानपाखरं. मेहनत जमिनीवर केली वरी
मेहनत जमिनीवरी केली वरी.
आज आलं फळात फळ त्यांचं डुले शिवार.
आज आलं फळ त्यांचं डोले शिवार.
हा.
माझे नाव पृथ्वीराज विनायक रानभरे आहे आणि मी चौथीच्या वर्गाला शिकवत आहे. मी इंग्लिश शिकवत आहे.
पान नंबर काढायचं, पान नंबर काढायचं.
मी पान नंबर 43 वरचे मी शब्द वाचत आहे, ते तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा. A I H E
H E.
नमस्कार, माझे नाव शन्या नितीन चंगले. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. आज मी तुम्हाला अननस आई आ ते शिकवणार आहे. ते तुम्ही माझ्या पाठनं बोला. अननस, आईया, इमारती, इंगलुबुई, उकाळू, ऊसू, ऋषिडू, एडकाए, आ, आयरनाई, ओजवलो, औषधाऊ, अंबारी आम. अहा. माझे नाव सुलतान हुसेन आले. मी आज तुम्हाला इंग्लिश ABCD शिकवणार आहे. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. माझे नाव अनिरुद्ध जीवन कांबळे. आज मी तुम्हाला 1 ते 10 अंक शिकवणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नाव स्नेहा संदीप सातपुडे. मी आता मराठी शिकवत आहे.
मधलं विचार. हा.
माझे नाव आराध्या संजय चौगुले आहे. मी आता दुसरीची विद्यार्थी आहे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल आहे. मी आज मराठी शिकवणार आहे. मी आज सिनियरच्या वर्गात आहे. मी आज शब्द शिकवणार आहे. रथ,
ए म्हणा की.
यज्ञ, वड, फणस, करवत, पदक, हरण, गरम, वदन, मगर, पटकन, गडबड. माझे नाव जान्हवी सागर पाटील. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता पहिलीला शिकवणार आहे. सारे सारे गाऊया ही पोयम शिकवणार आहे. सर्वांनी पेज नंबर 47 काढा वर्कबुक मध्ये.
आणि माझ्या पाठोपाठ म्हणा. अगोबाई ढगोबाई लागली कळ,
अगोबाई ढगोबाई लागली कळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
ढगाला उन्हाची केवढी झळ,
थोडी न थोडकी लागली फार,
थोडी न थोडकी लागली फार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार,
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार,
वारा वारा गरा गरा सो सो सो,
वारा वारा गरा गरा सो सो सो,
ढोला ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम,
ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम,
वीजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी,
वीजबाई अशी कशी तोऱ्यामध्ये खडी,
आकाशाच्या पाठीवर छम छम छडी,
आकाशाच्या पाठीवर छम छम छडी,
खोल खोल जमिनीचे उघडून दार.
My name is Savi Sandesh Rane. My school name is Anjali Pre Primary School. My standard second junior KG.
अच्छा, हां, कुठला विषय शिकवणार आहे?
English.
English. ठीक आहे, शिकवा.
Clap your hand, clap your hand. Clap your hand, clap your hand. Let to the mix. Let to the mix. And clap your hand. And clap your hand. Jump to your feet. Jump to your feet. Turn around. Turn around. Jump your head. Head. Prashant Patil. मी आज 1 ते 10 शिकवणार आहे. मी आज ज्युनियर KG मध्ये शिकवणार आहे.
हां, घ्या स्टिक घ्या.
1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9, 10.
टीचर पुढे या जरा, पुढे या की. हां, सांगा.
माझं नाव साहित्य आहे.
हां,
मी एक सुरू शिकून आहे. ABCD शिकवणार आहे. A, B, C, D, E, F, G, H I J K L
टीचरांच्या पाठीमागं म्हणा.
M K M M
साहित्य टीचरच्या पाठीमागं म्हणा रे. हा,
O P Q R S T U W X Y Z. माझे नाव स्पृहा राजेंद्र आहे. मी तुम्हाला शिकवणार आहे 1 2 30 नंबर.
कुठल्या वर्गावर शिकवणार आहे?
ज्युनियर केजीच्या वर्गावर शिकवणार आहे.
ओके, चला स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1, 1, 11, 1, 2, 10, 1, 1, 3, 13, 1, 4, 14, 1, 5, 15, 1, 5, 16, 16, 1, 7, 17, 1, 7, 17, 1, 8, 8,
ओ स्पृहा टीचर, मुलं म्हणतायत काय? सगळी म्हणतायत काय? बघा पाठीमागं पण बघा की.
1, 9, 19, 2, 0, 20. है वैष्णवी तिवारी. मैं ऊपर की क्लास पढ़ती हूँ. आज मैं आप लोग को 1 2 सिखाऊंगी.
शिकाव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1, 1, 11, 1, 2, 12, 1, 3, 13, 1, 4, 14, 1, 5, 15, 1, 1 6 16. 1 7 17. 1 7 17. 1 8 18. 1 8 18. 1 9 9. 1 9 19. 2 0 20. माझं नाव स्वराज जितेंद्र सुतार. मी आज ज्युनियर केजीच्या क्लासला शिकवणार आहे. मी 20 शिकवणार आहे. 3 3 4 4 5 6 7 7. माझे नाव प्रभास नाथावदार. माझे तुम्हाला ज्युनियर केजीचे शिकवणार आहे. 1 1 2 2 3 3 4 4 5 6 6 7 7 8 8 9 9 10. My name is Manasvi.
Start. ए, तिच्या पाठीमागं म्हणा.
1, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10. माझे नाव अक्षरा रामे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. My name is Disha. 1, 2, 3, 3, 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18,
19, 20. My name is My school name is Anjali Pre Primary School. मी आता ड्रॉइंग शिकवणार आहे.
कितवीच्या वर्गाला शिकवते तू?
पहिली.
ठीक आहे, शिकव. चला स्टार्ट. बोल आता असे काय. Okay, nice.
माझे नाव भावना बेला. मी आता दुसरीत आहे. मी आज तुम्हाला अल्फाबेटिक शिकवणार आहे. मग तुम्ही माझ्या पाठीमागं बोलावं. A for apple. A for apple. B for ball. B for ball. C for cat. C for cat. D for dog. D for dog. E for elephant. E for elephant. F for fish. F for fish. G for goat. G for goat. H for horse. H for horse. I for ice cream. I for ice cream. J for joker. J for joker. मी आता शब्द घेणार आहे.
काय लिहिलं ते वाचायचं. हा, पुढं जे लिहिते ते वाचायचं. ए.
क प क पाट क ड ई क ड ई कणीस कणीस.
B for ball. B for ball. C for cat. C for cat. D for dog. D for dog. E for elephant. E for elephant. F for fish. F for fish. G for goat. G for goat. H for horse. H for horse. I for ice cream. I for ice cream. K for joker. K for joker. K for kite. K for kite. L for lion. My name is Sarthak Sawant.
ए हळू.
6, 7, 7, 8, 9, 9, 10, 11, 12, 13, 14, 40, 50, 60, 70, 17, 18, 19, 20.
हा. खाली लिही, खाली लिही, लिही खाली, खाली लिही.
माझे नाव राजवीर विकास सावंत आहे.
हा.
मी आता ज्युनियर केजीला शिकवत आहे.
काय शिकवणार आहे ज्युनियर केजीला?
Humpty Dumpty, Humpty Dumpty sat alone. Humpty Dumpty gather again fall. All the kings are dead, all the king made. Could not put Humpty together again.